नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी फुलमाळी सर तुमचं Spark Technical Academy मध्ये स्वागत करतो. तर बघा, आज आपण माहिती बघणार आहोत MSEB अधिकारी व कर्मचारी यांचा संप व महावितरण खाजगीकरण. तर या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. तर आता बघा, अधिकारी व कर्मचारी का बरं संपावर आहे? जवळपास 3 दिवसापासून, 2-3 दिवसापासून अधिकारी व कर्मचारी संपावर आहे. त्याचा परिणाम हा आपल्या ग्राहकांना होत आहे, म्हणजे त्याचा परिणाम ग्राहकावर होत आहे. तर लक्षात घ्या, त्यांची काय मागणी आहे व का बरं संपावर गेलेले आहे. तर लक्षात घ्या, महत्त्वाचं म्हणजे आज आपण त्या संपावर जाण्याचं कारण असं आहे की त्यांच्या बऱ्याच काही मागण्या होत्या, वेगवेगळ्या मागण्या. आता त्याच्यात जर आपण बघितलं तर महत्त्वाचं म्हणजे महावितरण रिस्ट्रक्चरिंग. आता रिस्ट्रक्चरिंग म्हणजे काय, तर नवीन स्ट्रक्चर करायचं महावितरणाचं, म्हणजे सेपरेट सेपरेट डिपार्टमेंट तयार करायची, म्हणजे मेंटेनन्स डिपार्टमेंट वेगळं, बिलिंग डिपार्टमेंट वेगळं, असे वेगवेगळे डिपार्टमेंट वगैरे करायचे आहे. मग त्याचा काय परिणाम होईल, तर असं म्हणणं आहे की जर रिस्ट्रक्चरिंग झालं तर MSEBची मॅन पॉवर ही कमी झाली नाही पाहिजे. तर त्याच्यामुळं संप आहे. आणि तसं तर मॅन पॉवर तर कमी होणार नाही. अजून ज्या काही कर्मचारी आहेत कॉन्ट्रॅक्टवर काम करतायत 8-8, 10-10 वर्षापासून, तर त्यांना रेग्युलरमध्ये सामावून घेतलं पाहिजे. अजून प्रायव्हेटायझेशन व्हायला नाही पाहिजे. म्हणजे काही जो एखादं शहर असेल, शहर, काही शहर असतील तर त्यांना जे आहे तर त्यांना स्पेशियल काहीतरी पर्टिक्युलर एखाद्या कंपनीला देण्यात येईल. म्हणजे जसं की छत्रपती संभाजीनगर झोन आहे समजा, तर ते शहर हे मागे GTL कंपनीला दिलं होतं. तर तसं जर झालं तर त्याचा परिणाम हा सरकारी कर्मचाऱ्यावर होतो, म्हणजे जे MSEBमध्ये काम करतात. तर मग बऱ्याच असं लोकांचं म्हणणं आहे, अरे इकडं प्रायव्हेट होतं आहे, प्रायव्हेट होतं आहे, महावितरण प्रायव्हेट होणार आहे, प्रायव्हेट होणार आहे, असा खूप लोकांचा विचार आहे किंवा त्यांचं म्हणणं आहे. तरी कन्सेप्ट आली कुठून प्रायव्हेटची? तर सगळ्यात पहिली कन्सेप्ट 1991ला LPG model भारताने स्वीकारलं. LPG model म्हणजे काय? लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशन. त्याच्यातला हा प्रायव्हेटायझेशन पार्ट आहे.
म्हणजे की काही पार्ट हा प्रायव्हेट करायचा आहे. म्हणजे कसं की समजा शेअर्स असतात, गव्हर्नमेंटचे शेअर 49%, प्रायव्हेटचे शेअर 51%. मग ऑब्वियसली ते प्रायव्हेटचं शेअर जास्त आहे म्हणजे ते प्रायव्हेट झालं आहे. तर असं होऊ नये त्याच्यामुळं इथं कर्मचाऱ्यांचा संप आहे. अशा बऱ्याच बऱ्याच मागण्या आहेत. म्हणजे आता दिवसेंदिवस असं चालूच आहे प्रायव्हेटायझेशन. जर उदाहरण बघायचं म्हणजे आता समजा महाट्रान्सको कंपनी आहे, तर महाट्रान्सको कंपनीमध्ये TBCB model चालू आहे, म्हणजे टॅरिफ बेस मॉड्यूल हे महाट्रान्सकोमध्ये चालू आहे. म्हणजे कसं, कुणीही या आणि तुमची ट्रान्समिशन कंपनी उभारा, जे कमी रेटमध्ये इलेक्ट्रिसिटी देतील त्यांची इलेक्ट्रिसिटी म्हणजे कन्झ्युमर घेणार. म्हणजे तर हे TBCB model ट्रान्सकोमध्ये चालू आहे. तर असं काही एखादं मॉडेल असं म्हणजे जनरली लक्षात घ्या, म्हणजे मेन काय आहे इथं की जे आपलं विद्युत नियामक आयोग महाराष्ट्र शासन आहे, तर यांनी दुसऱ्या यांना परवाना देऊ नये असं म्हणणं आहे. की कारण बघा आता आपण जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये 3 कंपन्या आहेत. आपण MSCBचं डिवाईड 3 याच्यामध्ये झालं आहे, जनरेशन, ट्रान्समिशन आणि डिस्ट्रीब्युशन. तर महाराष्ट्रामध्ये जनरेशनचं काम महाजनको कंपनी करते, ट्रान्समिशनचं काम महाट्रान्सको करते आणि वितरणाचं काम महाडिस्कॉम कंपनी करते. मग अजून समजा दुसऱ्या कंपनीला परवाना नाही दिला पाहिजे. म्हणजे कसं, आता वितरण एखादी आली समजा रिलायन्स डिस्ट्रीब्युशन म्हणू आपण किंवा मग अदानी डिस्ट्रीब्युशन म्हणू, अशा भरपूर कंपन्या अशा येऊ शकतात मार्केटमध्ये. आणि मग मार्केटमध्ये जर आल्या त्यांना असं आपण त्याला ओपन मार्केट म्हणू. ओपन मार्केट म्हणजे कसं की कुणालाही लायसन द्या आणि तुम्ही वितरण करा. जसं की आपण विचार करू की मुंबईला कसं आहे समजा की टाटा पॉवर आहे तिथे, रिलायन्स आहे, अदानी आहे, अशा भरपूर वितरण कंपन्या आहेत. तर तसं जर समजा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालं तर आपल्या कंपनीला तसं काही महावितरणाला डिमांड राहणार नाही आणि त्याचा परिणाम थेट आपल्या कर्मचाऱ्यावर होऊ शकतो. त्याच्यामुळं प्रायव्हेटायझेशन हा कन्सेप्ट आलेला आहे. त्याच्यामुळं सर्व अधिकारी यांचा विरोध आहे प्रत्येक गोष्टीला. आणि ते रिस्ट्रक्चरिंगचं पण असं चालू आहे. बऱ्याच मागण्या होत्या त्यांच्या, त्याच्यासाठी सर्व अधिकारी म्हणजे वर्ग 4पासून तर एक्झिक्युटिव्ह लेवलपर्यंत सगळं अधिकारी व कर्मचारी हे संपावर होते. परंतु आता समजा आपण विचार जर केला तर आता संप मला वाटतं जस्ट आपण 10 मिनटापूर्वी मला असं माहीत झालं की संप हा संपलेला आहे. तर त्यांनी सांगितलं की संपामध्ये की ठीक आहे, तुमचं जे आहे तर मॅनपॉवर वगैरे कमी होणार नाही, परंतु दिवसेंदिवस हा प्रायव्हेटायझेशनचा फटका हा बसतोय. त्याच्यामुळं इथं सगळ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचा विरोध आहे. त्याच्यामुळं जे ते आपल्या हक्कासाठी लढत असतात आणि संविधानिक मार्गाने संप म्हणा, आंदोलन म्हणा, हे इथं चालूच असतं. त्याच्यामुळं एक हाच कन्सेप्ट होता इथे की प्रायव्हेट होईल का, महावितरण वगैरे प्रायव्हेट होईल का? तर बघा, सरकारलाच आपण विनंती करायला पाहिजे की प्रायव्हेट वगैरे व्हायला नाही पाहिजे. नवीन जी महावितरण, एखादी महावितरण कंपनी म्हणजे विजून अजून आपले जे महाराष्ट्र इलेक्ट्रिसिटी बोर्ड कमिशन आहे, तर ह्या कमिशनने नवीन जे ट्रान्समिशन कंपनी असेल, डिस्ट्रीब्युशन कंपनी असेल, जनरेशन कंपनी असेल, तर यांना परवाना वगैरे देऊ नये. जर असं झालं तर याच्यामध्ये बराच प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळं सध्याला तरी अजून तरी काही टेन्शन घेण्याचं काम नाही आहे. महावितरणमध्ये अजून तर प्रायव्हेटलायझेशन करण्याचा विचार चालू आहे, परंतु होत नाही आहे. असे अधिकारी व कर्मचारी वेळोवेळी विरोध करत असतात, संविधानिक मार्गाने संप पुकारत असतात. त्याच्यामुळं अजून तर काहीही याच्यावर परिणाम झालेला नाही आहे. तर हाच कन्सेप्ट आहे की बऱ्याच दिवसानं चालू होतं की प्रायव्हेट होईल, प्रायव्हेट होईल, प्रायव्हेट होईल. तर प्रायव्हेट तर अजूनही याला सगळेजण लोक विरोध तर करतच आहे. त्याच्यामुळं अजून तर काही हे नाही आहे, परंतु फ्युचरमध्ये अजून काही सांगता पण येत नाही कधी काय होईल तर. कारण सध्याला आपल्या म्हणजे भारतामध्ये प्रायव्हेटायझेशनवरच जास्त भर देणं चालू आहे. त्याच्यामुळं प्रायव्हेटचा फटका तर हा सगळ्यांना बसतच असतो, याच्यात काही शंका नाही आहे. त्याच्यामुळं सर्व लोकांनी संविधानिक मार्गाने वेळोवेळी विरोध पण करणं गरजेचं आहे प्रायव्हेटायझेशनच्या विरोधामध्ये. आणि जर समजा प्रायव्हेट म्हणजे जनरल प्रायव्हेट करणं म्हणजे काय, आता बघाच ना तुम्ही, आता बरेच लोक आहेत की प्रायव्हेटमध्ये म्हणजे आउटसोर्समध्ये कामं करून घेतात. तर आउटसोर्समध्ये कामं करणे म्हणजे काय, दुसऱ्याचाच फायदा आहे ना त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं आउटसोर्समध्ये पेक्षा रेग्युलर नेहमी भरती करणं गरजेचं आहे, म्हणजे त्याचा फटका बसणार नाही आणि जास्तीत जास्त लोकांना रोजगार मिळेल. तर त्याच्यामुळं रोजगारासाठी महत्त्वाचं म्हणजे की वेळोवेळी भरती पण होणं गरजेचं आहे. वेगवेगळ्या पदं असतात, 4-4 वर्ष भरती वगैरे होत नाही. आता समजा ऑपरेटरची भरती 19ला झाली, आता 25 चालू आहे, 6 वर्षे झाले, अजून पण ऑपरेटरच्या भरती झालेल्या नाही आहे. मग त्याच्यामुळं जर मॅनपॉवर कमी असेल तर मग आपण म्हणतो सेफ्टी वगैरे असतात, सेफ्टी रूल वगैरे दिले तर मग त्याच्यामुळं ॲक्सिडेंटचे वगैरे प्रमाण वगैरे हे वाढतच असतात. त्याच्यामुळं मॅनपॉवर भरणंसुद्धा हे गरजेचं आहे. तर त्याच्यामुळं संप हा नेहमी चालूच असतो हा. आणि त्याच्यामुळं कुणीही असं काही घाबरून जाण्याचं कारण नाही आहे की कारण बरेच मला मॅसेज येत असतात की सर हे जॉईन काही जणांनी दोन दोन तीन तीन पोस्ट काढलेले असतात, त्यांना वाटतं की अरे नाही, इकडे वितरणमध्ये काही खरं नाही आहे, खाजगीकरण होतं आहे, खाजगीकरण होतं आहे. तर खाजगीकरण तर चालूच आहे, सरकारने पण खाजगीकरण करायला नाही पाहिजे. तर त्याच्यामुळं विरोध तर चालतो आहेच संविधानिक मार्गाने, माहीतच आहे तुम्हाला. तर अजून तर काही प्रॉब्लेम नाही आहे सध्या तरी, त्याच्यामुळं कुणीही चिंता करण्याचं काही कारण नाही आहे. तर हेच सांगायचं होतं मला तुम्हाला. संप वगैरे आता मागं झालेला आहे, सगळ्यांनी सक्सेसफुल संप केला आहे. सगळे अधिकारी कर्मचारी यांनी चांगल्या प्रकारे संपाला म्हणजे सगळ्यांनी कोऑर्डिनेशन करून संप चांगल्या प्रकारे घडवून आणला व प्रायव्हेटायझेशनला म्हणा किंवा ज्या काय मागण्या असतील त्यांच्या, त्या मागण्या तिथं मांडल्या. बऱ्याच मागण्या त्यांच्या मान्य झाल्या, काही नसन पण झाल्या. तर त्याच्यामुळं असं म्हणू आपण की संप पण हा सक्सेसफुल झालेलाच आहे. आणि तर सगळ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी असंच भविष्यामध्ये काळजीसुद्धा घेणं गरजेचं आहे. वेळोवेळी संविधानिक मार्गाने आपली बाजू मांडणंसुद्धा महत्त्वाचं आहे, कारण दिवसेंदिवस प्रायव्हेटायझेशन होतं आहे, तर ह्या कारणास्तव त्याला विरोध तर होतच असतो. आणि त्याच्यामुळं जे आपले आता जे नवीन जॉईनिंग होणारे यंग जनरेशन आहे, तर त्यांच्यासाठी एक पाऊल म्हणून त्यांचं पण फ्युचर महत्त्वाचं आहेच ना. तर त्यासाठी आपण हा व्हिडिओ घेतला आहे, महत्त्वाचा होता हा व्हिडिओ, कारण बरेच मनात तेच असतं लोकांच्या की प्रायव्हेट होतं आहे, प्रायव्हेट होतं आहे, प्रायव्हेट होतं आहे. तर त्याच्यामुळं मी म्हणेल की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे शेअर केल्यानंतर जास्तीत जास्त लोकांमध्ये जागरूकता निर्माण होईल. लाईक करा. आपण अशी बरीच माहिती देत असतो MSEB related भरती संदर्भात. तर अशा माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चला, thank you.